नमस्कार, Life Predictor या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत एकवीस जुलै ते सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीस चे भविष्य भाकीत, सत्ताधारी पक्षांमधील टोकाच्या मतभेदाचा कालखंड. चॅनलचे सबस्क्रिप्शन अगदी मोफत आहे. माहिती जाणून घेण्यापूर्वी जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ऑल वर क्लिक करा, जेणेकरून पुढे येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करून आपल्या प्रतिक्रिया नक्की कळवा. सप्ताहात कर्क राशीत अमावस्या होत आहे. मेष लग्नाच्या पत्रिकेत चतुर्थात होणारी अमावस्या उत्तर भारतात मोठी नैसर्गिक दुर्घटना घडवणारी राहील. दिल्ली, हिमाचल प्रदेश, उत्तराखंड या प्रदेशात पूर, अतिवृष्टी, भूस्खलन, दरड कोसळणे यांसारख्या घटनेतून मोठी हानी होण्याची शक्यता राहील. चतुर्थातील अमावस्या मोठ्या भूकंपासाठी प्रतिकूल राहील. मंगळाची अष्टम व द्वादश भावावर दृष्टी असल्याने या काळात विमान दुर्घटना व मोठी हानी होण्याची देखील शक्यता राहील. विमानसेवा विस्कळीत होईल. खराब हवामानामुळे अनेक उड्डाणे रद्द होतील. विमानात बॉम्ब असल्याच्या अफवा देखील पसरवल्या जातील. काही देशात विमान अपहरणाचा प्रयत्न होईल. पुढील काळात मंगळ कन्या राशीत प्रवेश करीत आहे, त्यामुळे शेतकरी आंदोलने, सरकारी कर्मचाऱ्यांचे संप, बंद तीव्र होतील. हॉस्पिटल, बँक कर्मचारी, निवासी डॉक्टरांचे देखील संप होतील. कन्या राशीतील मंगळामुळे गुन्हेगारीमध्ये या काळात वाढ झालेली दिसेल. दहशतवादी, नक्षलवादी या काळात सक्रिय होतील. हिंसा किंवा स्फोटक घटना घडवल्याचे देखील या काळात प्रयत्न होतील. पुढील काळात सायबर गुन्ह्यांमध्ये वाढ होण्याची देखील शक्यता राहील. चोरीचे गुन्हे वाढतील. राजकीय व्यक्ती, उद्योगपती यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप होतील. मोठ्या व्यक्तींवर कायदेशीर कारवाई, तुरुंगवास होण्याची देखील शक्यता राहील. प्लुटोच्या प्रतियोगात होणारी अमावस्या राजकीय क्षेत्रात मोठ्या घडामोडी घडवणारी असून जुन्या पक्षात फूट पडेल. मोठ्या ज्येष्ठ नेत्याच्या मृत्यूची घटना देखील या काळात संभवते. याच काळात सत्ताधारी पक्षातील विसंवाद वाढण्याची देखील शक्यता असून सरकार विरोधात विरोधकांकडून मोठी निदर्शने होतील. शनिमंगळ प्रतियोग होत असल्यामुळे काही राज्यात बरखास्तीचे निर्णय होऊन निवडणुकींची देखील या काळात घोषणा होईल. सत्तेतील पक्षांमध्ये युती आघाडीमध्ये फूट पडून एखादा पक्ष युती आघाडीमधून बाहेर पडल्याची देखील शक्यता आहे. विरोधी आघाडीतील एखादा पक्ष आघाडीतून बाहेर पडेल. मोठ्या महत्त्वाच्या देशात सत्तेविरोधात बंड होण्याची शक्यता राहील.
अमेरिकेत ट्रम्प यांच्या विरुद्ध जनतेमध्ये रोष वाढल्याची शक्यता असून एलॉन मस्क यांना वाढता पाठिंबा मिळेल. अमेरिकेच्या नव्या टॅरिफ विरोधात इतर देशांचा सामूहिक विरोध होईल. जगातील प्रमुख उद्योगांवर याचा नकारात्मक परिणाम अनुभवास येईल. शनी मंगळ कुयोगामुळे शेजारील राष्ट्रात स्फोटक घटना, हिंसा किंवा युद्धासारखे प्रसंग अनुभवास येतील. पाकिस्तान, बांगलादेशामध्ये अशांतता, स्फोटक घटना संभवतात. रशिया युक्रेनमधील संघर्ष पुन्हा वाढण्याची शक्यता राहील. अमावस्येजवळ शेअर मार्केटमध्ये मोठी पडझड अनुभवास येईल. सोन्या चांदीच्या भावात घसरण होईल. रुपयाचे मूल्य कमी होण्याची देखील शक्यता राहील. खेळ स्पर्धांमध्ये नाट्यमय निकाल लागतील. खेळाडूंच्या दुखापती, अपघात किंवा वादविवाद यांसारख्या घटना संभवतात. अनपेक्षित पराभवाचा सामना करावा लागेल. भारत इंग्लंड संघातील सामना अटीतटीचा होऊन नाट्यमय निकाल लागेल. कर्क राशीतील अमावस्या लहान मुले, विद्यार्थ्यांसाठी प्रतिकूल राहील. लहान मुलांचे अपघात, अपहरण, विषबाधेसारख्या घटना देखील या काळात संभवतात. साहित्य संमेलने यशस्वी होतील. लेखक, साहित्यिक, पत्रकार यांचे गौरव होतील. धार्मिक सण, उत्सव उत्साहात या काळात साजरे होतील. मोठ्या कलाकारांसाठी हा काळ प्रतिकूल असून गायक, संगीतकार, चित्रपट कलावंतांच्या मृत्यूची घटना देखील होण्याची शक्यता राहील. या काळात धार्मिक, सामाजिक क्षेत्रातील ज्येष्ठ व्यक्तीचा मृत्यू, अपघात होण्याची देखील शक्यता राहील. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन राशीविषयक माहिती ऐकण्यासाठी आमच्या Life Predictor या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.